सर, आज आपण नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयाला भेट दिलेली आहे. आपलं नाव काय, हुद्दा काय, काय लक्षात आलं आणि काय इन्स्ट्रक्शन दिलंय?
अ, मी doctor Yampalle, civil surgeon, Pune. आज व्हिजिट केली. इथं काम चालू आहे शंभर बेडचं आणि बरीच अ, कालचे व्हिडिओ वगैरे पाहिला आम्ही, धूळ वगैरे बरीच आलेली होती. आज साफसफाई केली आहे, परंतु इथं पेवर ब्लॉक वगैरे टाकावं लागेल, कारण पावसाळा जवळ येत आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगतो उद्याच्या उद्या काम बंद करून व्यवस्थित पूर्ण काम होणार नाही या नवीन जागेमध्ये तात्पुरतं, तोपर्यंत काम चालू नाही करता आम्ही त्यांना उद्या सूचना देणार आहोत.
सर, इथं सगळ्या सुविधांचा अभाव आहे. बेडशीट नसतं, कुशन कव्हर नसतात, प्रचंड अस्वच्छता आहे. शौचालयावर जुने पत्रे लावले होते, रातोरात पत्रे ते काढले, नवे बसवले.
नाही नाही आम्ही ते आता पाहिलं, आम्ही त्याला होल्स वगैरे आहेत, त्यांना व्यवस्थित दुसरे पत्र टाकण्यास सांगणार आहोत, कारण शौचालय तर पाहिजे. रोज शंभर दोनशे लोक येत आहेत तिथं, त्यांना व्यवस्थित करण्यास सांगू आम्ही कॉन्ट्रॅक्टरला.
आता इथं रुग्णांची संख्या कमी झाली म्हणून इथला स्टाफ जुन्नरला हलवणार आहे असं काल सांगण्यात आलं होतं.
नाही, असं काही नाही आहे. स्टाफ वगैरे काही हलवणार नाही आम्ही.
ताई, तुम्ही काय सांगा? तुम्ही सगळं हा सर, तुम्ही तुम्ही कोण आहात आणि काय तुम्ही सांगा?
त्यांना
मी डॉक्टर पवार, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे. आज डॉक्टर आर बी पवार.
नाही, एन एस नाव काय? अच्छा.
ताईंनी काही ज्या गोष्टी आम्हाला इन्फॉर्म केल्या, ताबडतोब आम्ही त्याची दखल घेऊन आम्ही दोन्ही अधिकारी आमचे तिथलचे कामाचं आटपून गावी आम्ही इथं आलो. परिस्थिती बघितली. काल आपले जे व्हिडिओ होते ते सगळी वस्तुस्थिती आम्ही बघितली. प्रत्यक्षात तिथे ताईसोबत सरांसोबत पाहणी केली. मी सी एस आहेत, हॉस्पिटलचा स्टाफ आहे आणि काय काय गोष्टी इथं करणं गरजेचं आहे त्या सगळ्या नोंद घेतलेल्या आहेत आम्ही. त्या संदर्भात जे बांधकाम विभागाचे कन्सर्न अधिकारी आहेत, त्यांचे सी ए असतील, ई ए असतील, ताई असतील, आमचे सी एस असतील, डी एच ओ असतील, एकत्रितपणे ह्या ठिकाणी बैठक आयोजित करू. एक एक मुद्द्यावर ते अपेक्षित कोणी कारवाई करणं आहे. काही लोकल पॉईंट असतील, काही आमच्या लेवलचे इश्यू असतील, ह्यांना काही अजून साहित्य आवश्यक असेल इथं तर ते सगळं देण्याची व्यवस्था करू. आणि इथं जोपर्यंत चांगल्या पद्धतीने रुग्णसेवा सुरू होत नाही तोपर्यंत सी एस सरांनी सांगितल्यापर्यंत तोपर्यंत आम्ही काही काम चालू करू देणार नाही. त्यानंतर मग काम सुरू करता येईल. त्यानंतर इथं बांधकाम विभागाचं ते इथं ह्यांचा नकाशा पाहिजे, लेआउट पाहिजे, ऑफिस पाहिजे, त्याचं एस्टिमेट पाहिजे. कोणी वरिष्ठ अधिकारी आले तर त्यांना ते पाहता आलं पाहिजे की एस्टिमेटनुसार कामकाज सुरू आहे किंवा नाही. शासनाच्या आपण म्हणतो की या ठिकाणचं काही गौज खनिज जे असतं, उत्खनन असतं, ते बे विनापरवाना करून त्याची विक्री झाली, त्याचंही आम्ही तपासणी करण्याचा अधिकार तालुका दंडाधिकारी यांना आमच्याकडनं आजच्या ह्याच्या मुद्द्याच्या अनुषंगाने ते पण आदेश देऊ आम्ही की ते त्यांच्या अंडर आहे तो भाग, पण आम्ही कमीत कमी त्यांना सूचना करू की याची चौकशी करा, ॲक्च्युली खरं घडलंय का ह्या गोष्टीची तपासणी करून जर केलं असेल तर कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा.
सर, ग्रामीण रुग्णालय इकडे पूर्णपणे शिफ्ट न करता काम सुरू करण्यात आलं.
कोणाच्या परवानगीने झालं आणि जर परवानगीशिवाय झालं असेल तर दोषींवर कारवाई होईल का?
याच्या संदर्भात आम्ही आता व्यवस्थित चौकशी करू. ही बाब निदर्शनास आली, त्यांनी सांगितलं की शिफ्ट झाले, काम सुरू के केलं आहे. आज इथं आलो आपण, जे आज आहे ह्याची सगळी चौकशी करू आम्ही. ह्याला कोण जबाबदार आहे, कोणी शिफ्ट केलं, त्या अगोदर का पूर्वतयारी केली नाही सगळं, आणि जे कोण दोषी आलं त्याच्यावर नियमाप्रमाणे आम्ही कारवाई प्रस्तावित करू.
ताई, तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही आवाज उठवला म्हणून एवढा इश्यू झाला.
मला तर असं वाटतं की आपण आपल्या ग्रामीण जुन्नर हे शेवटचं टोक आहे. इथे कुठेही चांगलं मोठं हॉस्पिटल नाही किंवा गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना अभिप्रेत असणाऱ्या गोष्टी प्राप्त होत नाही. इथे डिलिव्हरी असेल, सीझर असेल, याच्यासाठी सुद्धा फार कष्ट पडतात. रस्त्यावरचं गाव आहे, हाय हायवे आहे. मागच्या वेळी देखील आपण बघितलं एवढा मोठा ॲक्सिडेंट, एवढी लोकं आपण गमावली आणि अशा परिस्थितीमध्ये ती घटना घडून अजून दोन महिने पण झाले नाहीत, ते अजून बरे होऊन लोक घरी पण गेली नाहीत. तेच आपण हे हॉस्पिटल स्थलांतरित करत असताना ज्या काही फॉर्मॅलिटी करायला पाहिजे त्या कुठल्याच झाल्या नाही. आज जर पवारसाहेब सांगतायत, या ठिकाणी सिव्हिल सर्जन सांगतायत तर हे आम्हाला माहीत देखील नाही, तर हे साफ चुकीचं आहे की त्यांना कुठल्याही गोष्टी विश्वासात न घेता या ठिकाणी ज्याने कोणी हा कारभार केला असेल तो निश्चितपणाने कलेक्टरांच्या समोर हा झालेला प्रकार आणून देऊ. आणि काल आपण पाहिलेली परिस्थिती इथल्या परि परिसरातली की जुने पत्रे वापरले आहेत, ज्या पद्धतीने आतमध्ये सुविधा नाही आहेत, ज्या ठिकाणी स्टाफला सुद्धा जीव धोक्यात घालून राहावं लागणार आहे, या ठिकाणी धुळीचं मोठं प्राबल्य आपण पाहिलं, ते पत्रे सुद्धा आता तीन दिवसापूर्वी लावले आहेत, म्हणजे त्याच्या आधी पाटेसाहेब पत्रे सुद्धा लावलेले नव्हते. कोणतीही साईट सुरू करताना ती जागा पूर्ण खाली करून त्या ठिकाणी पत्रे लावून आणि आपल्या जी स्थलांतरित करायचं आहे ते परिपूर्ण असायला पाहिजे आणि आरोग्याचं म्हणून जास्त काळजी घेतली पाहिजे, पण ती काळजी घेताना इथे दिसलं नाही आहे. त्यामुळे इथे जर हा प्रकार चार दिवसात परिपूर्ण झालेला दिसला नाही तर तो ठेकेदार काय आम्ही मान्य करणार नाही. त्या ठेकेदाराने दहा वेळा एस्टिमेट काय आहे, नेमकं तू कोणाच्यासाठी काम करतोय, या ठिकाणी तू जुने पत्ते का वापरले, या ठिकाणी फॅसिलिटी देताना का व्यवस्थित दिल्या नाहीत, आणि तू जर पुण्यातला काम करणारा आहे तर तुला सगळ्यात जास्त माहिती पाहिजे होतं, पण मग तू ते केलं नाही आणि त्याला उत्तर देता येत नाही किंवा तो घाबरलेला आहे. याच्यामध्ये पी डब्ल्यू डी सुद्धा तितकीच जबाबदार आहे. या ठिकाणी बारभाई असतील, बहीर साहेब असतील, यांनी सुद्धा लक्ष घालायला पाहिजे होतं. हे तालुका लेवलला होत असणारं हे नारायणगावचं ग्रामीण रुग्णालय, इथे आत्ताच घटना घडल्या तर आपण काळजी घेतली पाहिजे. हे नुसते फिरायला येतात का, व्हिजिटला येतात म्हणजे काय मोठ्या मोठ्या रस्त्यांची आणि पुलांची पाहणी करायला येतात. त्यांनी सगळ्यात जास्त काळजी आरोग्याच्या ह्या आर एचची घ्यायला पाहिजे होती, जेणेकरून इथल्या गोष्टींसाठी मीटिंग लावून त्या ठिकाणी सगळ्यांना विश्वासात घेऊन की बाबा काय काय स्टाफला लागणार आहे, काय काय पेशंटच्या गरजा आहेत त्या परिपूर्ण आपल्याला करता आल्या पाहिजे, ते परिपूर्ण करूनच मग हे काम सुरू करायला पाहिजे होतं. तसं होताना दिसत नाहीये. तुमच्यासारख्यांना इथे आजूबाजूला राहून ज्या गोष्टी निदर्शनास आल्या आणि तुम्ही आमच्यापर्यंत सांगितल्यानंतर आम्ही स्वतः येऊन पाहिल्या, तर साफ चुकीचं काम या ठिकाणी होताना दिसतंय. परंतु हे आम्ही दोन दिवस चार दिवस का बघणार आहोत, तर का तर पेशंटचे हाल होऊ नये म्हणून. परंतु जर ते झालं नाही, जर ज्या योग्यतेप्रमाणे व्हायला पाहिजे, आम्ही गेली चार दिवस त्यांच्याकडे इस्टिमेट मागतोय आणि ते जर मिळालं नाही, या ठिकाणी मनमानी कारभार जर बंद झाला नाही तर निश्चितपणाने याच्यावर आंदोलन पुकारलं जाईल आणि ते आंदोलन मग राज्यापर्यंत जाईल. आम्ही गप्प बसणार नाही, पण आम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या, आम्ही आमच्या गोरगरीब जनतेच्या जीवाशी खेळू देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगू ते. आणि या ठिकाणी कळल्यानंतर जेव्हा साहेबांना पाठवलं, तुम्ही काल जी बातमी तयार केली किंवा पाहणी केली ते त्यांना पाठवल्यानंतर आज दुपारी त्यांना कळल्यानंतर ते आले, त्यांनी त्यांची जबाबदारी दाखवली, तत्परता दाखवली, पण त्यांच्या अधिकारावर गदा आणून जर दुसरे लोक वेगळ्या पद्धतीने वागत असतील तर ते देखील बंद झालं पाहिजे. पाटेसाहेब, हा कुठेतरी सावळा गोंधळ आहे, काहीतरी याच्या पाठीमागे दडलेलं आहे, कोणीतरी वेगळ्या पद्धतीने चालवत आहे असं दिसून येतं. नाहीतर एवढी मोठी डेअरिंग कोणी करणार नाही, कारण एवढ्या मोठ्या हॉस्पिटल जिथे रोज दोन अर्ध अडीचशे ओपीडी होतीये, जिथे एवढे पेशंट येत आहेत, पेशंटला गरज आहे आणि म्हणून बिचारे इथपर्यंत येत आहेत, तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या न्याय हक्कासाठी निश्चितपणाने आपण सुद्धा आमच्याशी जुडा आणि आपण सुद्धा आवाज उठवा. निश्चितपणाने अधिकाऱ्यांकडनं अपेक्षा की येत्या दोन दिवसात सी ओ असतील, कलेक्टर असतील यांच्यासोबत बसून ज्या काही गोष्टी चुकल्यात त्या परिपूर्ण केल्याशिवाय, त्यांनी जसं सांगितलं की काम होऊ द्यायचं नाही, त्या गोष्टी परिपूर्ण झाल्यानंतरच कामाला सुरुवात करायची. या ठिकाणी तो
नाही नाही कामाला सुरुवात म्हणजे आता माती उचलायचं काम चालू आहे. नेमकं बंद काय राहणार आहे?
सगळं बंद राहणार.
सगळं बंद, टोटल बंद, जोपर्यंत आतल्या फॅसिलिटी कंप्लीट होत नाही.
सगळं बंद राहणार.
जनरेटर चालू नाहीये, त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? पाऊस अचानक होतोय, रात्री सुद्धा पाऊस झालाय आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर हे गळणारे पत्ते टाकलेले आहेत आणि उद्या या भिंती भिजल्या, इथे वायरी लोंबकळताना दिसत आहेत, आतमध्ये झोपायला ज्या आता महिलेची आपण डिलिव्हरी झालेली बघितलंय, तिला पिलो आणि असणारे बेडशीट सुद्धा नीट नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण झाल्याशिवाय आणि यांना व्यवस्था मिळाल्याशिवाय मंचरने सुद्धा मदत केली पाहिजे. दोन वर्ष अडीच वर्ष लागतील तेवढ्या दिवसापर्यंत जर मंचरनी मदत केली नाही, जुन्नरनी मदत केली नाही, तर हा कागदावर येणारा प्रकार आहे. कागदावर आल्याशिवाय, कागदावर हे लिहून घेतल्याशिवाय आम्ही हे काम सुरू होऊ देणार नाही. त्याच्यासाठी परिपूर्ण असं आमच्या असणाऱ्या रुग्णांना सेवा मिळावी हीच आमची इच्छा आहे.